मम्मी, आज सुंगटा खायची इच्छा आहे, फ्राय करतेस का?
चल करूया.
सर्वात आधी काय करायचं?
लसूण आणि आलं वाटून घेऊया. आता आपण मसाला करून घेऊयात. त्यासाठी मी चिंचकोळ घालत आहे, मिरची पावडर, मीठ, कॉर्नफ्लॉवर, हळद, अद्रक लसूण पेस्ट.
मम्मी, हे विमला फळ नव्हे?
होय, हे कोकणात मिळतं आहे. हवं तर घालायचं,
कारण आपण चीन्स पण घातले.
हो, चिंच घातलं तर गरज नाही. मसाला मिक्स करून घ्यायचा. आता सुंगटांना आपण मसाला लावून घेऊया.
आता रवा लावून भाजून घ्यायचं ना?
हो.
मग हा पहिलावाला आहे तो कोणता रवा?
हा गव्हाचा रवा आहे, बाजारात मिळतो तो, आणि हा तांदळाचा रवा आहे. दोन्ही रवे मिक्स करायचे.
मम्मी, वास भारी येतोय.
हो, हे घे, तयार आहे तुझे सुंगटं.
दे.